हाय हॅलो गाईज, मी NAYAN PATIL waghbilkar. तर आज पहिल्यांदाच ब्लॉग बनवतो. आज चाललोय आम्ही भाईंदर पडायला मच्छी पकडायला आणि भाऊंचा फोन आला होता आम्हाला. आता मी चाललोय आणि रोहन चाललोय, तर बघूया कसं होतंय ब्लॉगिंग पहिल्यांदाच. चला बाय. आता गाईज आले रोहनच्या घरी. तुम्ही आता रोहनला बघू शकता, फुल एकदम रेडी मध्ये आहे एकदम रोहन. तरे गाईज ट्रॉफिक तुम्ही बघू शकता, त्याच्यासाठी आम्ही इथं मामाचा वेट करतोय, कधीपासून येत आहेत. तर बघूया, लयच ट्रॉफिक आहे इथे आता. गाईज मामा आलेला आहे, कधीपासून थांबलेलो आम्ही. तुम्ही बघू शकता एकदम लाल कपडा घातलेला आहे. गाईज मामा आलेला आहे, आता आम्ही चाललोय तल्यावर.
पाणी बघ आहे.
गाईज त्याला बघू शकता, भाऊनी बुशी टाकलेले आहेत. आम्ही याच्या पहिले ते बसलेले आहेत. काठ्याला आहेत गाईज.
ए मी हाय कोली सोरील्या डोली र मुंबईच्या किनारी, अग मारतीन कोली हानल्यान गोली गचल जाऊ बाजारी.
तर बघूया बुशाचं काम चालू केलंय रोप तरी आणि फुल बघूया आता.
नेसली गो नेसली गो नवा सारा, भेसावची पारू नेसली गो नेसली गो नवा सारा. जाऊ चल गो बंदरा लाग पारू दर्याचे भुंगेला, जाऊ चल गो बंदरा लाग पारू दर्याचे भुंगेला.
हॅलो गाईज, अजूनपर्यंत एक पण मच्छी भेटलेली आणि मामा वैताग हे पूर्ण म्हणजे पूर्ण वैतागलंय. कधी बोनी होते असं झालंय मामाला. गाईज बोनी झालेली आहे, चिंबोरी गुंतलेले भुशाला तुम्ही बघू शकता. रोहन काढतोय एकदम सावकाश पद्धतीने एकदम. मग
चिंबोरी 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 चिंबोरी. खाऱ्या पाण्याची हाय माझी चिंबोरी, मोठी टपोरी हाय माझी चिंबोरी. खाऱ्या पाण्याची हाय माझी चिंबोरी, मोठी टपोरी हाय माझी चिंबोरी. नांगी वासू.
कसं वाटतं तुला एक दिवस मासा नाही भेटला?
कसा काय वैतागलो भाई, एक मासा नाही कसा होवाचा.
हा गाईस भुसा काढलेला आहे, एक पण नाही मच्छी भेटलेली आहे. मामा थोडा नाराज आहे, बघू शकता तुम्ही. गाईज
एक चाललेले आहेत.
गाईज आता चाललो घरी, मामा पण चाललेला आहे घरी.